रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते एकशे ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबासाठी दर पाहायला मिळते. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आठशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते चारशे ते पाचशे रुपयापासून देखील गुलछडीचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी दोनशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते एकशे पन्नास रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीसाठी दर पाहायला मिळतो. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः दर जे आहे ते सात ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते चार रुपयापासून देखील पासलीसाठी दर पाहायला मिळतो. आज फुल मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती गर्दी, ग्राहकांची वर्दळ जी आहे ते किरकोळ खरेदीसाठी झालेली पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर आवक देखील मोठ्या प्रमाणावरती फुलांची वाढलेली पाहायला मिळते. तर या ठिकाणी गर्दी पाहू शकता. आज जे आहे ते मार्केटमध्ये किरकोळ खरेदी करण्यासाठी ग्राहकांची वर्दळ जी आहे ते वाढलेली पाहायला मिळते. फुल मार्केटमध्ये आज झेंडूची आवक वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर झेंडूसाठी पाहायला मिळते. या ठिकाणी आवक पाहू शकता. तर पिवळ्या तसेच लाल झेंडूचे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर कलकत्ता झेंडूसाठी साधारणतः शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर झेंडूसाठी पाहायला मिळते. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साठ ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते चाळीस रुपयापासून देखील आपल्याला जरबेरासाठी दर पाहायला मिळते. भेंडीचे तसेच लेवडी लेवडीजीसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलके मालासाठी वीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते ऐंशी ते शंभर रुपयापासून देखील डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः ऐंशी रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी चाळीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कामिनीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते चार रुपयापासून देखील कामिनीसाठी दर पाहायला मिळतोय. आज मार्केटमध्ये पुन्हा एकदा कांद्यांच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. चांगले माल.